सोलापूर जिल्ह्याच्या वार्षिक योजनेसाठी अतिरिक्त दोनशे कोटींच्या निधींची मागणी करण्यात आली असून अधिकाधिक निधी देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या राज्यस्तरीय वार्षिक योजनांचा आढावा झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस सर्वसाधारण अंतर्गत निधी वाढवून देण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यानं अतिरिक्त दोनशे कोटींच्या निधीची मागणी केलेली असून त्यांना यातील जास्तीत जास्त वाढीव निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी केलं. पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आयोजित राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, वित्त व नियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, आमदार देवेंद्र कोठे, आमदार नारायण पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, प्रीतम कुंटला यांच्यासह सर्व समिती सदस्यांची उपस्थिती होती. वित्त नियोजन मंत्री अजित पवार पुढे म्हणाले की सर्व जिल्ह्यांना निधी वाढवून देण्यात येणार आहे, परंतु सर्व यंत्रणांनी मंजूर झालेला निधी शंभर टक्के खर्च करण्याबाबतचं योग्य नियोजन करावं. तसंच जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेतील मंजूर निधी त्या अंतर्गत प्रस्तावित केलेल्या नाविन्यपूर्ण कामावरच खर्च झाला पाहिजे, याबाबत दक्षता घ्यावी, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्ह्यानं जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत अतिरिक्त मागणी केलेल्या दोनशे कोटीच्या निधीतून जास्तीत जास्त निधी सोलापूर जिल्ह्याला विविध विकास कामांसाठी मिळावा अशी मागणी केली. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत आठशे एकसष्ट पूर्णांक एकोणनव्वद कोटीचा प्रारूप आराखडा समितीसमोर सादर केला. दिलेल्या आर्थिक मर्यादेत जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण करता सहाशे एकसष्ट पूर्णांक एकोणनव्वद कोटीचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला, परंतु शिक्षण, आरोग्य, रस्ते विकास, नगर विकास, जनसुविधा यासारख्या महत्त्वाच्या बाबींकरता दोनशे कोटींची अतिरिक्त मागणीचा पूरक आराखडा सादर केल्याचं त्यांनी सांगितलं.